मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे. आज आपण प्रवीण भाऊ निहारे, राहणार बोरजई, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांच्या शेतामध्ये कपाशी पीक पाहण्यासाठी आलेलो आहोत. मंडळी, जोडओळ पद्धतीनं या ठिकाणी प्रवीण भाऊंनी कपाशीची लागवड केलेली आहे. म्हणजे दोन फुटाचे सारे फाडून घेतले त्यांनी. हे दोन फुटाचे सारे फाडल्यानंतर हे दोन तास लावले, मधातला एक तास सोडून दिलं, त्याच्यानंतर पुन्हा दोन फुटात दोन तास लावले. म्हणजे एकंदरीत जर पाहतो म्हटलं तर चार बाय दोन बाय एक या पद्धतीवर या कपाशीची लागवड आहे. आजच्या कंडिशनमध्ये जर पाहतो म्हटलं तर हे जे दोन फुटाचं अंतर आहे, हे दोन फुटाचं अंतर आता इथं पॅक झालेलं आहे आणि चार फुटाचं अंतर आता इथे पॅक होण्याच्या मार्गावर आहे. मंडळी, चार बाय दोन बाय एक हे जे इथं यांनी अंतर घेतलेलं आहे, यांनी झाडाची संख्या वाढवलेली आहे. चार अधिक दोन सहा, सहा भागीला दोन म्हणजे तीन, त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला तीन म्हणजे चौदा हजार च्या आसपास झाडं एकरी येतात. म्हणजे तीन बाय एक फुटावर जिथं आपण कपाशी लावतो तेवढेच झाडं या ठिकाणी इथे एकरी बसलेले आहे, तेवढंच बियाणं इथे एकरी बसलेलं आहे. परंतु इथे फायदा हा आहे की आज घडीला जर पाहतो म्हणलं तर तीन फुटाची कपाशी आज पूर्ण बुजूनच गेली असते, जसं आता हे पॅक झालेलं आहे तसं हे पॅक झालेलं असतं. पण इथे चार फुटाचं अंतर अजून पॅक व्हायला वेळ आहे. सूर्यप्रकाश आणि हवा चांगली खेळती राहते, पिकाला चांगले मिळते आणि उत्पादन हे चांगलं येते. आता मंडळी, हे जे जमीन आहे, आपल्याला अंतर घेताना जमिनीचा सुद्धा विचार करायचा करायचा आहे आणि त्याच्यानंतर पीक पहिले कोणतं होतं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. इथे त्यांचा दोन तीन वर्षाचा चना सोयाबीन असा बिवड होता आणि त्यानंतर त्यांनी ह्या जोडो पद्धतीचा निर्णय घेतला. परंतु मला असं वाटतं माझ्या हिशोबाने की इथे दोन चारच्या ऐवजी जर अडीच पाच केलं असतं समजा तर अजून चांगलं झालं असतं. पण आता ठीक आहे, अंतर झालं, लागवड केली, तर आता करायचं काय? म्हणजे कपाशी पिकाला भेटी देण्याचा हाच मुख्य फायदा होतो की आता इथून पुढं काय करायचं. आम्ही प्रवीण भाऊला आता सल्ला दिलेला आहे, प्रशांत भाऊ वाघमारे आणि मी दोघे जण आम्ही इथे शेतामध्ये आलो आणि हे शेत पाहणी केली आणि लक्षात आलं की आता हे दोन फुटाचं अंतर पॅक होऊन राहिलं, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ पण ह्या झाडाची भरपूर झालेली आहे आणि बिवड असल्यामुळं पातीसुद्धा दूर दूर येत आहे. म्हणून आता याला प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे वाढ थांबवण्याचं औषध या ठिकाणी इथे आता यांनी कालच मारलं सांगितलं होतं, त्यानुसार अजून एक वीस बावीस दिवसानंतर पंचवीस दिवसानंतर दुसरं एक आपल्याला घ्यावं लागेल. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे झाडाची संख्या भरपूर झालेली आहे आणि असंच जर हे राहिलं तर हा पूर्ण दाटोडा होऊन जाईल आणि ज्याला आपल्या विदर्भाच्या भाषेत मांडू झालं बा पिकामध्ये आणि मग खालचा माल गळला असं होऊन जाईल. म्हणून आता एक काम करायचं आहे, प्रशांत भाऊ थोडं इथे दाखव. मंडळी, हे जे ह्या झाडाची वाढफांदी आहे, हे वाढफांदी आता इथून कट करायची आहे. ही अशी वाढफांदी कट करायची, म्हणजे ह्या झाडाची बघा हे इथून कट केली करायची, दुसरी ही एक कट करायची, दोन वाढफांद्या आणि याला पुन्हा हे तिसरी पण वाढफांदी आलेली आहे, तीन वाढफांद्या, म्हणजे मग हे झाड असं एकटं राहते. त्याच्यानंतर ह्या झाडाला वाढफांदी तेवढी नाहीच आहे. त्याच्यानंतर दादा इकडे दाखवू शकता, हे याच्या अशा ह्या वाढफांद्या कट करून घ्यायच्या. आता काय होतं मंडळी, हे बघा, हे झाड असं सरळ मोकळं राहतील आणि याला ज्या पात्या येतील, बोंड फुलं बोंड फुलं लाग येतील, बोंड येतील, हे चांग याला हवा सूर्यप्रकाश चांगली राहिल्यामुळं कमीत कमी पंचवीस तीस बोंड तर एका झाडाला लागणारच आहे. आणि थोडं एवढं झाड झालं की त्याचा असा शेंडा पण कापून घ्यायचा. पंचवीस तीस पस्तीस बोंड एका झाडाला झालं तर ह्या अंतरामध्ये की तीस बोंड गुणीला चार ग्रॅमचं जरी सरासरी आपण वजन पकडतो म्हटलं तर तीन चौक बारा एकशे वीस ग्रॅम होतं, आपण शंभरच ग्रॅम पकडू. चार ग्रॅम गुणीला तीस बोंड एकशे वीस ग्रॅम, तर आपण शंभर ग्रॅम पकडू. शंभर ग्रॅम गुणीला तेरा हजार जरी झाडं पकडतो म्हटलं आपण तरी तेरा क्विंटलचं ॲव्हरेज, बारा क्विंटलचं ॲव्हरेज इथं येते. आणि जर अजून चांगलं व्यवस्थापन जर झालं, निसर्गाची साथ जर आली तर चौदा पंधरा क्विंटलवर सुद्धा आपण एकरी इथं जाऊ शकतो. अशा पद्धतीनं मंडळी आपण उत्पादन वाढवू शकतो. पण जर आता इथे फांद्या कापल्या नाही, गळफांद्या वाढफांद्या ज्या आहे ह्या जर आपण कापल्या नाही तर चुकीनं अंतर इथं यांचं जवळ झालेलं आहे. आणि अशा ह्याच्यात काय होतील की पिकाचं हे बघा आता इथं असा दाटोडा झालेला आहे आणि खालच्या पात्या गळत राहतील आणि याचं उत्पादन पाहिजे असं येणार नाही. म्हणून मंडळी एक लक्षात घ्या की ज्यांची शेत कपाशी आता सध्या जर पाहतो म्हणलं तर दोन महिने सव्वा दोन महिन्याच्या दरम्यान कपाशीचे पिकं आपले आहे. जर असं वाटत असेल की दाटोडा होऊन राहिला किंवा काही तर त्याचे गळफांदी कापून घ्या. आणि जर इथे पाच फुटाचं जर मधात अंतर असतं तर काही विषयच नाही, किंवा तीन बाय सहा फूट सुद्धा अंतर इथं चाललं असतं, म्हणजे मधात सहाचा गॅप राहत होता आणि तीन फुटात इकडं तास राहत होते, म्हणजे सहा न तीन नऊ साडेचार, साडेचार बाय एक फुटावर जेवढे झाडं बसते तेवढे झाडं इथं बसले असते. आणि हे जमीन त्याच हिशोबाची होती, कारण बिवडा आहे इथे चण्याचा वगैरे बिवडा आहे. तरी पण असं म्हणून शेतीमध्ये निर्णय हा वेळच्या वेळी आपल्याला घ्यावा लागतो, आपल्या पिकाची परि कंडिशन कशी आहे आणि आता काय करायला पाहिजे. नाहीतर असंच जर राहिलं तर आता हे बघा पूर्ण शेत असं पॅक झालेलं आहे आणि पुढं मग नुकसान आपलं होऊ शकते, मग बोंड सुद्धा सोडू शकते आपले, वजन बोंडाचं येत नाही. तर म्हणून त्या हिशोबाने करा. आपण थोडं दोन मिनिट भाऊसोबत बोलू. भाऊ नमस्कार.
हो ना.
ही पद्धत तुम्हाला कशी काय सुचली इथे, का तुम्ही कुठं बघितलं होतं की कुठं अगोदर लावलं होतं?
नाही, बघितलं नव्हतं.
हा,
अं, सहजच म्हणलं संख्या वाढवायची म्हणून तीन फुटाचं अंतर लहान होत होतं, बिवड आहे म्हणून हे माहीतच होतं, पण ते भेदभेद भेदभेद केल्यासारखं झालं.
अच्छा, हा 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 <laughs> अच्छा अच्छा,
पाच बुजते का नाही बा, आपल्या एरियात कोणी पाच फूट लावत नाही आणि आपणच काहून पाच लावायचं बा म्हणून ते काही पटलं नव्हतं.
लावत नाही पाहिजे. यस यस,
म्हणून हे पद्धत गावात असं सहजच विचारलं तर म्हणजे चार दोनही बरं राहते म्हणजे आपल्या जमिनीत, म्हणून ते काढण्यात आलं.
अच्छा, हा हा, अच्छा. नाही, चार बाय दोन सिंगल ठीक होतं, म्हणजे एक साईड चार फूट एक साईड दोन फूट.
हम्म. हम्म.
पण आता हे चार मग दोन फुटात दुसरं तास पुन्हा चार, तर अशा ह्याच्यामध्ये हे कसं आता पॅक झालेलं आहे.
हो.
बरं, याच्या हे चाललं असतं तुमचं अंतर, पण तुम्हाला आहे ना हे झाड जेव्हा इथं टोंगळभर राहते तर त्याच वेळेस आपल्याला इथं त्याचा वाढ थांबवण्याचं औषध मारा आवश्यक होतं.
हां.
मंडळी कपाशीमध्ये काय आहे, कपाशीचं पीक जसं जसं आपल्याला दिसते तसं तसं आपण खर्च करत राहतो आणि जसं आईचं मुलाप्रती नातं असते असंच नातं त्या शेतकऱ्यांचं जे नातं आहे पिकाबद्दल हे लेकरासारखंच असते. आणि मग कसं जसं आईला वाटते की आपलं मूल चांगलं वाढलं पाहिजे, चांगलं खाऊ पिऊ घातलं पाहिजे, चांगलं धष्टपुष्ट बनलं पाहिजे, असंच शेतकऱ्याला वाटते की माझी कपाशी चांगली वाढली पाहिजे, चांगली मोठी झाली पाहिजे आणि भरपूर उत्पादन आलं पाहिजे. परंतु कपाशीमध्ये काय होतं की बरेचदा म्हणजे नव्वद टक्के असं लक्षात येतं आणि माझा अनुभव आज पस्तीस वर्षे जे ह्या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे, जास्त जेव्हा कपाशी वाढली तेव्हा उत्पादन हे कमीच येतं. म्हणून आपल्याला आता ह्या काळामध्ये जिथं बिवड आहे किंवा जिथं खताचे डोस चांगले आहे, जमीन भारीची आहे, तिथे आता सध्याच्या कंडिशनमध्ये मांडीला कपाशी आलेल्या आहे आणि अशा कपाशीमध्ये किंवा कमरेला आलेल्या आहे त्या ठिकाणी प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे जे जे आता मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्या त्या पद्धतीचा तुम्ही तो वापर करू शकता. म्हणजे पिकाला थांबवायचं, आज वाटते आपल्याला पिकाला कसं काय थांबवायचं बा, वा वाढू द्यायचं बा, परंतु नंतर आपलं नुकसान आपलंच होणार आहे. आणि जर याला आता समजून चला इथे दादा इथे दाखवू शकता, जर आता हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर या ठिकाणी आपण अगोदर फवारलं असतं एक महिना अगोदर तर इथे पाती इथं आली असती अजून एक, म्हणजे इथं एक दोन तीन पाती आल्या असत्या. तसंच आता हे इथं असं वाढत चाललं. आता मंडळी बघा हितभर जागेत इथं तीन पात्या आहे, तर आपल्याला हितभर जागेमध्ये पाच ते पाच पाच सहा सहा पात्या दिसतं जर आपण इथे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर केला. म्हणून जास्त कपाशी वाढवण्याच्या नादामध्ये जाऊच नका. तर मंडळी तुम्ही जास्त वाढवण्याच्या नादात न जाता पाती जवळ कशी येतील आणि बोंडाचं वजन कसं वाढेल याकडे लक्ष द्या, कापूस नक्कीच पिकेल. भाऊ काय वाटतं तुम्हाला एकंदरीत कपाशी पाहून कसं वाटतंय?
बरं वाटत आहे. आमचे मार्गदर्शक आहेत प्रशांत भाऊ.
बरं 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 बरं,
वाढपांती काढून टाकावं म्हटलं,
हो हो, नाही नक्कीच वाढफांदी काढून टाका.
वाढपांती काढून टाकतो आणि एक खताचा डोस देऊन देतो.
हो बिलकुल बिलकुल. तर मंडळी सध्याच्या कंडिशनमध्ये जर पाहतो म्हटलं तर कपाशी पिकावर सध्या थ्रिप्सचा अटॅक हा थोडाफार प्रमाणामध्ये दिसत आहे. आता आम्ही दहा बारा प्लॉट सकाळपासून बघितलेले आहे, पण त्याच्यावर असा पाहिजे असा काही खूप मोठा हेवी अटॅक नाही. आता तुमच्या मला कालच फवारणी झाली त्याच्यामुळे इथे काही दिसून नाही राहिलं, परंतु ओव्हरऑल थोडाफार प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक आहे. त्याच्यासाठी जे काही कंटेंट थ्रिप्ससाठी लागते ते घ्यायचे आहे. तुडतुडा नसल्यासारखाच आहे, ज्यांच्या शेतात आहे ते तुडतुडाविषयी औषध घेऊ शकता. नंतर पांढऱ्या माशीचा असा काही खूप सध्या अटॅक नाही, पण आता इथून पुढे जो अटॅक आहे हा थोडा थ्रिप्से राहतील, तुडतुड्या राहतील आणि जशी जशी सोयाबीन कापायला येतील असं पांढऱ्या माशीचा अटॅक राहील. म्हणून त्या हिशोबाने रसशोषण करणाऱ्या किडीचं नियोजन आपण करायचं आहे. सोबतच बुरशीनाशकाचं नियोजन ह्या कपाशीमध्ये खूप महत्त्वाचं आहे. जे पात्या गळ वगैरे होते, बारीक बारीक पाती पिवळी येऊन गळते, त्याचंसुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे वाढ थांबवणं हे सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपापल्या हिशोबानुसार जसं आपली जमिनीची ताकद आहे त्यानुसार तसा डोस घ्या आणि त्या पद्धतीनं आपल्याला शेती करायची आहे. तर मंडळी हे होतं इथून जोडवळ पद्धती अ, बद्दलची माहिती आणि गळफांदी कापण्याबद्दलची माहिती बोरजई, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ इथून. पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.